आता ब्लाऊजचं फिटिंग करायचं आहे काय आपल्याला. तर फिटिंग करताना हे तयार ब्लाऊज आहे आणि हे शिवलेलं ब्लाऊज आहे काय.
हं.
तर तयार ब्लाऊजची आता कंबर मोजायची किती आहे बघायचं. हे बघा इथून 32 आणि अर्धा इंच आहे बघा कंबर हिची.
हं.
हां, तर आता हिची कंबर बघायची किती आहे, 38 आणि अर्धा इंच.
38 आणि अर्धा इंच.
हां, मग 32 म्हटल्यानंतर 32 आणि अर्धा इंच सोडायचं, म्हणजे अर्धा इंच सोडच. 1 2 3 4 5 6, आलं लक्षात?
हं.
32च्या पुढची संख्या बरोबर आहे. आता हे 38.5 आहे, मग हे अर्धा इंच आपण पकडायचं राहून देत. हां, इथनं सुरुवात करूया.
हं.
1 2 3 4 5 6, 6 इंच आलं आपलं एक्स्ट्रा.
आणि 6, 7,
तर 6चं निम्म किती? 3, 3चं निम्म 1.5.
3.
आलं लक्षात?
हं.
6 इंच एक्स्ट्रा आली या कंबर.
हं.
6चा चौथा भाग काढायचा, चौथा भाग काढल्यानंतर 1.5 येणार.
हं.
आलं लक्षात तुझ्या?
हं. हं.
तर 1.5 इंच इथं टाकायचं या कमरेला.
शिलाईपासून अलीकडे.
हा, शिलाईपासून बरोबर आहे, ही जी शिलाई आहे त्याच्यापासून इथं असं. तर इथं मी 1.5 इंच टाकलं बघ.
हं.
हां, आता काय करायचं, ह्याचा मुंडा घेर मोजायचा किती आहे बघायचं ब्लाऊजचा.
हं.
तर ह्याचा मुंडा घेर आता आपण चेक करून बघूया. हां, तर हे बघ मुंडा घेर मोजताना हे बघ इथून बघायचं असं.
हं. 9 आहे.
हां, 9ला 2 लाईन कमी आहेत बघ. हां, तर आता ह्याच्यावर पण 9ला 2 लाईन कमीच टाकायच्या.
हं, हं.
हे बघ फिटिंग टाकताना आता इकडून असं टाकतो म्हणजे कळेल तुला. हे बघ 9ला 2 लाईन कमी, इथं 9ला 2 लाईन कमी.
हं. हं, हं.
इथून इथं 1.5 इंच.
हं. ह्या बाजूला.
हां, झालं. आता याचा दंड घेर बघायचा किती आहे.
6 आहे का?
नाही
5.5 आहे.
नाही नाही, 6ला 1 लाईन कमी आहे. ही बघ इथं शिलाई, 6ला 1 लाईन कमी, तर इथं पण तेवढंच घ्यायचं, 6ला 1 लाईन कमी.
हं, हं. एक लाईन कमी. हं.
आता ही बघ इथं फिटिंगची लाईन आली, 6ला 1 लाईन कमी, इथं 9ला 2 लाईन कमी आणि इथून इथं 1.5 इंच.
हं. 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 हं, हं.
ही बघा डायरेक्ट अशी तुम्ही टीप मारा, नसेल तर तुम्ही स्केलनं रेष मारून सुद्धा तुम्ही करू शकताय, असं काय नाही. परत इथून दुसरी एक टीप घ्यायची.